नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता दिवाळी जवळ येत आहे आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही बनवणार आहोत शंकरपाळ्या. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण हा मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेऊ. असा आपण असा चाळून घेऊ मैदा. काय बोलू, अजून थोडा घेऊ. मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघायला अजिबात विसरू नका, व्हिडिओ स्किप करून कुठेही जाऊ नका. दूध, डालडा आणि तूप आणि पिठी साखर एकत्र करून घेणार आहोत. हे शुद्ध गाईचे तूप आहे, ते टाकलंय थोडंसं. एक वाटी दूध टाकलेलं आहे. असं मिक्स करून घेऊ त्याला आणि त्यातच आपण पिठी साखर मिक्स करून घेऊ. एक वाटी पिठी साखर टाकू दूध आणि तुपामध्ये आणि ते सर्व मिक्स करून घेऊ. आणि त्याच्यातच आम्ही वेलची पावडर पण टाकलेली आहे. हे दूध, तूप आणि साखर मिश्रण केलंय आणि आता आपण पीठ मळून घेणार आहोत. हे तयार केलेलं मिश्रण टाकून पीठ मळून घेऊ. गरम आहे. आपण इकडे आता असं पीठ मळून घेऊ, थोडा घट्ट सरस असा गोळा मळू. बघू शकता तुम्ही, गोळा तयार करून घ्यायचा. बघू शकता गोळा. कढईत आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे, गरम व्हायला ठेवलेलं आहे स्लो गॅसवर. आणि आपण आता इथे चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता थोडा थोडा पाट घेऊन आपण तो लाटून घेणार आहोत.
असं थोडा करून आपण त्याला आता लाटून घेऊया. थोडा जाडसरच ठेवायचा आहे. असं आपण त्याला थोडा असं आपण लाटून घेऊया आपली चपातीसारखं, थोडं जाडसर बघू शकता. असं मस्त असं लाटून घेतलेलं आहे. आपलं आता तेल तापलेलं आहे आणि आता आपण शंकरपाळ्या टाकून घेणार आहोत. तर अशा सर्व शंकरपाळ्या आपण टाकून घेऊया. स्लो गॅस करून आपण आता ह्या भाजून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. आपल्या आता शंकरपाळ्या रेडी होत आहेत, बघू शकता तुम्ही कलर आलेला आहे, बघू शकता कसा कलर आहे तो. अशा मंद आचेवर आपण भाजून घ्यायचं आहे त्यांना. हे बघा, अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया. बघा कशा सुंदर दिसत आहेत. थोड्या वेळाने तुम्हाला रिझल्ट दाखवतो. तर अशा प्रकारे आपली अशी खुसखुशीत अशी शंकरपाळी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्या शंकरपाळ्या बनवून सर्व रेडी आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता या डब्यात भरून ठेवूया चांगल्या अशा कंटेनरमध्ये भरून आपण ठेवूया, खूप दिवस टिकतील.
मित्रांनो बघूया चांगल्या झाल्यात का, खाऊन बघूया एक कसे वाटते, कुरकुरीत आहे का? हा हा हा, कुरकुरीत झाले, मस्त झाले, कुरकुरीत आहे, कुरकुरीत मस्त झाले.
कुरकुरीत ना,
व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मस्त झालं का?
कंटिन्यू करूया.
एक नंबर. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा.